निर्णयाच्या विरोधात आम्ही उभे.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. अ, आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना, सर्व नागरिकांना आजपासून सुरू होणाऱ्या सार्वजनिक नवरात्रोत्सवाच्या त्याचप्रमाणे घटस्थापनेच्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. आपण उभे आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगावच्या दोन हजार दहा साली खरेदी केलेल्या अठ्ठ्याण्णव ऑब्लिक तीन या वारुळवाडीच्या मालकी मा, बाजार समितीच्या मालकीच्या तेरा एकर जागेमध्ये उभे आहोत. आता सन्माननीय सचिन शेठ वाळुंज यांनी सांगितलं, तुम्हाला आणलं याच्याकरता की काल परवा तुमचीच एक तुम्ही प्रसिद्ध केलेली एक बाईट आम्ही पाहिली. आमचे सन्माननीय संचालक मित्र आणि उपसचिव होते आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाजार सुरू होते, त्याच्याबद्दल पहिल्यांदा अभिनंदन आहे. ते अभिनंदन याकरता आहे का उशिरा का होईना सन्माननीय सभापतींना हे शहाणपण सुचलं की शेतकऱ्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात. हे शहाणपण जर दोन हजार दहा नंतर चार पाच वर्षात सुचलं असतं तर आतापर्यंत शेरकर शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची जी कुचंबना झाली, अडचण झाली किंवा ज्या अडचणी झाल्या त्याचं निराकरण झालं असतं. त्याच्यामुळं माननीय सभापतींचं अभिनंदन याच करताय, उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. तरी सुद्धा त्याच्यात बघा म्हणजे एखादा माणूस किती चुकीच्या पद्धतीने जातो किंवा एखादा निर्णय घेताना. या जागेवरती हा अहवाल आमच्या हातात आहे. या अहवालावरती बारा एकची परवानगी आपल्याला मिळालेली आहे. हा चुकीचा अहवाल सन्माननीय ई आरने डी डी आरला दिला, डी डी आरने पणन संचालकांना दिला आणि त्याच्यात म्हणले साहेब आता तुम्ही जो उल्लेख केला तुम्ही हवं तर त्या पोलकडे करा, जो पोल उभा आहे तिथं मुरम काढला त्याच्यामुळे तो एक पंधरा वीस फुटापर्यंत ते खोल गेले, तेवढा फक्त तो एक काय म्हणू आपण भाग राहिलाय.
असे चार पाच पोल आहेत.
बाकी हा हा चार पाच सहा पोल आहेत ते पंधरा वीस फुटापर्यंत खोल शंभर टक्के आहेत. पण ते पोल बाजूला गेले ना, ते पोल बाजूला गेले का तेवढी जी माती आहे ना त्याच्यात ती जागा शंभर टक्के सपाट होणार आहे.
ते आमदार खासदार साहेबांनी ते लवकर मार्गी लावावं.
मी मी ऐका ना, हा प्रश्न हा आमदार साहेबांचा खासदार साहेबांचा नाही किंवा बाजार समितीनं तुमच्या माध्यमातून, चला आपण थोडा वेळ धरू, आपण बाजार समितीनं कधी आमदारांना लिहिले कधी खासदारांना लिहिले, याच्यामध्ये एक उल्लेख आहे. दोन हजार अठरा साली या रस्त्याच्या याच्यासाठी सर्व्हिस रोडला तत्वता मान्यता दिली. साहेब हा येडेपणा आहे, सर्व्हिस रोडनी काहीच होणार नाही, लोक मरतील. तिथं पलीकडून अलीकडे यायला क्रॉसिंग पाहिजे, क्रॉसिंग जो दुभाजक आहे तो कट करून मधून क्रॉसिंग पाहिजे, सर्व्हिस रोडनी काय होणार नाही. आणि ज्या मूळ मुद्द्यासाठी तुम्ही म्हणाला होते की सर्व्हिस रोड नाहीये, हाय टेन्शन लाईट आहेत, आता मला सांगा बाजार समितीनं तात्पुरत्या स्वरूपात हे शेड उभारले, हे हाय टेन्शन लाईट आहे, आता ती समजा तुटली आणि आमचा एखादा शेतकरी जाऊ नये घडू नये, पण ते त्याला लाईटला कळणार आहे का हे यांचं तात्पुरते आता काय करायला नको. साहेब जी कारणं तुम्ही दिली ना ती तुमच्या अंगलट आली.
ही हा तुमच्या म्हणजे मी त्यांनाच म्हणतोय, तुम्हाला नाही म्हणते.
त्यांच्या त्यांनाच तुम्हाला नाही, तुम्ही व्यक्ती सांगा.
ही अंगलट आली हाय टेन्शन लाईन, त्याच्या वाचून काही अडत नव्हतं. जिथे जिथे हाय टेन्शन लाईन आहे तिथे तुम्ही पार्किंग करू शकता, वेगळ्या कारणासाठी ती जागा वापरली जाऊ शकते. आम्ही निवडून आल्यापासून हेच सांगत होतो की इथे आपलं बाजार चालू करून घ्या, जे काय करायचं असेल, जे जे काय करता येईल ते. आता हे केलंय साहेब, हे चार सहा वर्षापूर्वी झालं असतं शेतकऱ्यांच्या अडचणी दूर झाल्या. आता आमचे व्यापारी बोलत नाहीत, त्यांची प्रचंड अडचण आहे. सकाळी टोमॅटो बाजार भरतो, लगेच दुपारी एक वाजता दहा अकरा वाजता तरकारी यायला सुरुवात होते. त्या तरकारीच्या गाड्यांमुळं टोमॅटोवाल्यांची अडचण होते, तरकारीचं काम संपते नाही, धनामिती यायला सुरुवात होते, पावसामुळं ते कुठंतरी आतमध्ये टाकावी लागते, त्याच्यामुळे तरकारीवाल्यांची अडचण होते, टोमॅटोवाल्यांची अडचण होते, अडचण व्यापाऱ्यांची होते, शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान होतं. एखादा माल शेतकऱ्याचा उचलला आणि तो जर भिजला तर त्याच्यावरून खूपदा भांडणं झालेली आहेत, भांडणं होत आहेत. हे काय आजच घडत नाही. माझी आमचं म्हणणंच ते होतं, दोन हजार दहा सालापासून ही जागा आपल्या ताब्यात आहे, तेव्हापासून याच्यावर काहीच घडलं नाही. ते कारण देताना तरी संयुक्तिक दिली पाहिजे होती की तुम्ही एवढ्या वर्षात पंधरा वर्षामध्ये तुम्ही याचा वापर करू शकला नाही, हे तुमचं अपयश आहे हो. हे तुम्ही कोणाला सांगणार आहात? हा, तुम्ही काल सत्तेत आला असता तर तुम्ही हे अपयश झाकू शकत होता, पण दोन हजार दहा पासून सतत तुम्ही सत्तेत आहात ना, आणि तुम्ही सत्तेत असताना मग हे तुम्ही कोणच्यासाठी कोणाला सांगताय? हे सगळ्या याच्यामध्ये शंभर टक्के आपल्याला ही जागा वापरता येण्याजोगी आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
आता माऊलीजी,
हा दुस
आपण जेव्हा अनेक वेळा एखाद्या ठिकाणी व्यवसाय सुरू करतो त्यावेळेस ती जागा बिगर शेती करतो.
हम्म
आता इथं मार्केट कमिटीने एवढे मोठे शेड तयार केलेले आहेत, ही जागा तरी बिगर शेती आहे काय?
साहेब, याच्यामध्ये स्पष्टपणाने म्हटलेलं आहे की सदरचा प्रस्ताव सन्माननीय डेप्टी कलेक्टर अर्थात प्रांत साहेबांकडे दिलेला आहे. अनेक मिटिंगांमध्ये आम्ही तीन संचालकांनी मागणी केली की आपण त्याच्या बाबतीमध्ये काय केलेलं आहे तर ते आम्हाला द्या बाबा, आमच्याकडे तशा प्रकारचं काहीही कागदपत्र आजपर्यंत दिलेली नाहीत. म्हणजे आमचं म्हणणंच हे होतं की इथे तुम्ही काय करताय. बरं, शिवाय मी त्यांना हेही सांगितलं होतं, तुम्ही अजितदादांचं सतत नाव घेत असता, तुम्ही अजितदादांकडे पाठपुरावा करा. मी समजा उद्धव साहेबांचा माणूस आहे, मी त्या चॅनलनी जाईल. अजून संतोष दादा शिंदे सेनेमध्ये आहेत, काही भाजपमध्ये आहेत, आम्ही आम्हाला इथं राजकारण आणायचं नाही, आपल्याला आपण सगळेजण मिळून जाऊ, हेही आम्ही सांगितलेलं होतं. परंतु कोणत्याही प्रकारचं त्याला फॉलोअप त्यांच्याकडून झालेला नाही. हे अपयश त्यांचं आहे आणि ते अपयश झाकण्यासाठी मग त्यांनी काहीतरी कारणं दिलेली.
आणि माझा प्रश्न असा होता की इथे टेम्पररी शेड केलेले आहेत, कदाचित ते असं उत्तर देतील की आम्ही पक्क बांधकाम केलेलं नाही.
हम्म शंभर टक्के. हम्म
मग ही नक्की दिशाभूल काय होते? तुम्ही तिथे संचालक आहात, मीटिंगमध्ये ते मुद्दे का मांडत नाही, का तुमचे मुद्दे टोलून लावले जातात?
मी तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब, एका मीटिंगमध्ये म्हणजे पहिली जी मीटिंग होती, आता हे परत तिथं जागेवर येईल, जी आमची सुरुवातीची मीटिंग झाली पंचवीस सात दोन हजार तेवीस, म्हणजे आम्ही एप्रिलमध्ये निवडून गेलो, चोवीस म्हणजे एप्रिल मे जूनच्या मिटिंगा झाल्या आणि पंचवीस नऊ पंचवीस सात दोन हजार तेवीसच्या मीटिंगमध्ये जाहीरपणानं जागा घेण्याचा विषय परत आला. वीस साली एकदा हा झालेला होता, तो प्रोसिडिंगला आहे, आणि परत तेवीस साली म्हणजे जुलै तेवीसला पंचवीस जुलै दोन हजार तेवीसला तो मासिक मीटिंगमध्ये विषय आला जागा खरेदीचा. तिथे आम्ही तीन संचालकांनी जाहीरपणाने विरोध असा केलेला होता की आपल्याला नारायणगाव करता जागा आहे, बाकीच्या सगळ्या बाजारांसाठी जागा घ्यायला काही आमची हरकत नाही, अशा प्रकारचा आम्ही तिथे विरोध केला, ले तोंडी केला. ते आम्हाला चला नेहमीप्रमाणे आपण आलो, राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही कुठे लेखी दिलं नाही, पण तो विरोध आमचा तोंडी असल्या कारणानं कुठेही प्रोसिडिंगला आलेला नाही. नंतरच्या काळामध्ये ते आमच्या लक्षात आलं, मग आम्ही प्रोसिडिंग मागायला गेलो. आपल्याकडे प्रोसिडिंग द्यायची प्रथाच नाही. काल परवा सन्माननीय मंत्री महोदयांनी सचिवांना सांगितले की तुम्हाला कुणी सांगितलं याच्यात गुप्त काय असतं, ते प्रोसिडिंग देत चला. अजूनही सांगतो, आजही तीस तारखेला आपली वार्षिक सर्वसाधारण सभा आहे बाजार समितीची, बाजार समिती जुन्नरची वार्षिक सर्वसाधारण सभा आत्ताच्या तीस तारखेला तीस सप्टेंबरला आहे. सगळ्या संस्थांना कदाचित त्याचे अजेंडे गेले असतील, आम्हाला संचालकांना आले, पण कोणतंही कोणतंही प्रोसिडिंग त्याच्याबरोबर दिलं जात नाही.
हो, आम्हाला पण आलंय.
साहेब, साधं गणित आहे, मागच्या वर्षीची सर्वसाधारण सभा तुमची झाली तर त्याचं साधारणतः काय घडलं हे तुमच्या संस्थेला कळावं, हे सुद्धा इतिवृत्त किंवा प्रोसिडिंग आपल्याला दिलं गेलेलं नाही. अशीच प्रथा आजपर्यंत या बाजार समितीत चालत आलेली आहे. पहिल्यांदा तर आम्हाला तुम्हाला पटणार नाही वाणी साहेब, आता आम्ही गेल्यानंतर प्रत्येकाच्या नावाची फाईल झाली आणि प्रत्येकाच्या मग तिथं मागच्या मिटिंगचं प्रोसिडिंग लावण्यात, या पूर्व काळात ते पण नव्हतं, नुसता अजेंडा असायचा, सभापतींनी सांगायचं, सचिवांनी वाचायचं आणि सगळ्यांनी मंजूर म्हणायचं. पहिल्या दोन तीन मिटिंगांना आम्ही हे पाहिलं, आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की असं कामकाज आम्हाला चालणार नाही, आमचं म्हणणं आहे आम्हाला मागच्या सभेचं प्रोसिडिंग आम्हाला वाचायला देत चला. मग ते म्हणले गुप्तता असते, सभापती म्हणले माहिती घेतो, अमकं करतो. आम्ही ई आर ला सुद्धा लेखी पत्र दिले की आम्हाला प्रोसिडिंग दिलं जावं. ई आर म्हणले माहिती घेतो, ई आर चला वशिल्यावर लागला काय ते पण कळत नाही, तो पण माहिती घेतो. म्हणजे हे खरं तर अधिकारी म्हणजे अपेक्षा नाही हो, ते अधिकारी आहेत त्यांना.
तुम्ही मगाशी म्हणाले की तिथं मिटिंगला आम्हाला मागच्या महिन्याचं प्रोसिडिंग दिलं जातं, ते फाईलमध्ये ठेवलं जातं.
हम्म
फाईल तुम्ही घरी घेऊन जाता का परत जमा करून घेता?
हो तसंच नाही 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 फाईल तिथंच असते, फाईल घरी नसते न्यायची.
परमिशन नाही.
अहो ही साहेब आहे ना, ही बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नाहीच आहे, ही कृषी उत्पन्न बाजार समिती संजयराव काळेच आहे.
हुकुमशाह.
इथं आम्ही म्हणू तोच कायदा. हे दुर्दैव आहे. मला सांगा याच्यात काय गुप्त ठेवायला सारखं आहे? हे आहे काय चोरायचंय का? ज्याला चोराय चोराच्या मनात चालणं, जर चोरायचंच नाही काय त्याच्यात आहे काय? म्हणून आम्ही सांगितलं की आम्हाला प्रोसिडिंग द्या. काही मुद्दे असे आहेत जे आम्ही म्हणालो नाही ते आमच्या तोंडी घातले जातात किंवा जे आम्ही मांडलेत ते वगळले जातात, अशा प्रकारे हे केलं जाते. आता आपला विषय आला होता कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरची वार्षिक सर्वसाधारण सभा तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता जुन्नरच्या आपल्या उपबाजाराच्या आवारामध्ये आहे. आपल्या माध्यमातून माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे. आदरणीय सभापती संजयराव काळे नेहमी त्यांच्या भाषणात म्हणत असतात की ही बाजार समिती शेतकऱ्यांची आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी बाजार समितीला त्या वार्षिक सभेला या, तुमचा तो अधिकार आहे. इथं काय कोण शेअर होल्डर नाही, मग अमकाच आला पाहिजे नंतर तमकाच आला पाहिजे, संचालकांनीच यायचं. त्या संचालकाला कोणी निवडून दिलंय? ही बाजार समिती बायलॉज काय असेल तो असेल, बायलॉज काय हा कायद्याचं काय द्यायचंय का काय द्यायचं काय द्यायचं,
बायलॉज काय? बायलॉज हा कायद्याचं राज्य आहे. नाही, प्रश्न असा आहे, तुम्ही एखाद्या पतसंस्थेचे अध्यक्ष आहात, तिथं सभासदच येऊ शकतात, तेच तिथं बोलू शकतात,
हा that's it that's it. आता बाजार समितीत सभासद कोण आहे?
ते तुम्हालाच माहिती, संचालक तुम्ही आहात.
बाजार समितीत प्रत्येक संचालकांनी मतदान केलंय म्हणजे तो सगळे संचालक मतदार मतदार आहेत असं आमचं मत आहे. माझं म्हणणं असं आहे की सगळ्या संचालकांनी तर आलंच पाहिजे, पण ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती बाजार समिती चालती, काळे साहेबांचे जरा मागचे स्टेटमेंट आहे का, मी शेतकऱ्यांसाठी करतो, मी शेतकऱ्यां, मग शेतकऱ्यांपासून काय लपून ठेवता तुम्ही? काय चोरीचे आहे का? होऊ द्या ना माहिती जरा, वर्षभरातून काहीतरी दोन रुपये खाऊ द्या आमच्या शेतकऱ्या, ज्याच्या जीवावरती एवढे पासष्ट सत्तर कोटी तुमचे जमलेत ना, त्या शेतकऱ्यांच्या जीवावर आहे ना. हे संचालकांचं काय त्याच्यात, चार दोन संचालक माल घालत असतील, बाकीच्यांचं काय? हे सगळा पैसा हा नफा हा केवळ आणि केवळ शेतकऱ्याच्या जोरावरती आलाय. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी देखील त्या बाजार समितीत आलं पाहिजे. आम्ही सगळे संचालक त्यांच्या स्वागताला तयार आहोत. शंभर टक्के आपण सगळ्यांनी त्या बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला यावं अशा प्रकारचं आव्हान देखील मी करतो. तिथं चोरीचं काय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यायचे, शेतकऱ्यांसाठी काय योजना करायच्या त्या सांगायच्या.
पण बायलॉज काय आहे पाहिलंय का तुम्ही?
बायलॉज आम्हाला हे बघा, बायलॉज त्यांनी सांगावेत.
तुम्ही संचालक आहात
आता आम्ही आम्हाला बायलॉज हा सांगितला गेला होता सन्माननीय सभापतींकडून की जमीन विक घेत असताना जो रेडी रेकनर असेल त्याच्या चौपट दराने, माझा ऐका आता तुम्ही, बायलॉज आम्ही त्यांना विचारला होता तर त्यांनी आम्हाला हे सांगितलं होतं की आपल्या बायलॉज मध्ये तसं आहे की आपण रेडी रेकनरच्या चौपट दराने जमीन खरेदी करू शकतो. ज्या वेळेला आमची जमीन खरेदी केली गेली, एकवीसला मोर्चा झाला आणि बावीसला आमची मासिक सभा होती, त्याच्यामध्ये मी सन्माननीय सभापतींना विचारलं की आपण म्हणाला होतात की बायलॉज मध्ये असं आहे. नाही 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 म्हणले ते मी डीडीआर ला विचारतो नाही करतो. अजिबात तसा बायलॉज नाही. आता एवढ्या वर्ष बारा पंधरा वर्ष त्यांनी
त्यांना वार्षिक सभेला उपस्थित कोण राहू शकतं असा बायलॉज काय आहे का?
मी मी तो बायलॉज वाचलेला नाही, मला तो बायलॉज माहित नाही. माझं स्वतःचं मत असे, शेवटी कायदा ही बाजार समिती शेतकऱ्यांकरताय का संचालकांकरताय? शेवटी कायदा शेतकऱ्यासाठी का शेतकरी कायद्यासाठी हे लक्षात घेतलं पाहिजे. सन्माननीय राजाराम बापू पाटील ज्या वेळेला मंत्री झाले त्यावेळेला एका I S अधिकाऱ्याला ते हेच म्हणले, माझ्या खुर्चीत तू बस आणि तुझ्या खुर्चीत मी बसतो. हा आता शेतकऱ्याला निर्णय द्यायचा आहे, काय करशील तू? शेवटी साहेब कायद्यानेच सगळं चालतं असं अजिबात नाही. आता आपण काही सगळं कायद्याने केलेलं नाही.
आपण जे सगळं केलंय ना ते काही कायद्याने केलेलं नाही आणि सगळे कायदे
म्हणजे केलं असेल तर नाही ना, तुम्ही कायद्याने केलं असेल ना तर येऊ द्या ना मग तालुक्यातले शेतकरी.
हा मग जर कायदेशीर सगळं आहे तर मग तिथं घाबरायचं काही कारण नाही ना.
सगळ्या सहकारी संस्थांमध्ये आज सगळ्यांना बोलावलं पाहिजे.
असं काय नाही ना. हे बघा, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या बा तुम्ही तुमचे संचालक आहात तुमच्या सोसायटीचे, तिथं बाकीचे शेतकरी बसत नाहीत का? बसतातच ना.
बसतात, पण चर्चेत भाग घेतल्यावर तांत्रिक मुद्द्यावर बोलल्यावर तो बोलण्याचा अधिकार नसतो.
हा मग ते हा बघू ना आपण त्याच्या बाबतीमध्ये आपण निश्चितपणाने काही निर्णय घेऊ. पण शेतकरी ऐका, आता तर तिथं आता I card आणा, आमकं आणा, तमकं आणा सांगितलंय ना,
कसं कळणार तो सभासद आहे नाही आहे?
नाही, वाणी साहेबांचा एक मुद्दा आहे ना, तो असा करेक्शन करा माऊली बाबा, की ते म्हटले की प्रत्येक संस्थेच्या वार्षिक सभेत आपण जाऊ बसू, पण प्रत्येक संस्थेची जी काय चल म्हणजे जी चालते त्याच्यामध्ये असं आहे की सभासदच त्याच्याशी ठेवी ठेवतो, कर्ज काढतो.
त्यावेळेला बघू ना.
पण या बाजार समितीत तालुक्यातला प्रत्येक शेतकरी माल घालतो, माल
मी तेच सांग मी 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 त्यांना दोन मिनिट दोन मिनिट
म्हणजे बायलॉज
घेतो,
आमचं आमचं आमचं
बदलावं लागेल, बायलॉज बदलावं लागेल,
मग असं वेगळाच आहे ना,
आमचं म्हणणं नाही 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 ऐका ना, आमचं म्हणणं तेच आहे. आमचं म्हणणं काय आहे का बाजार समितीमध्ये जर मग बाजार समितीचा शेतकरी शेतकरी तुमचा सभासद नाही तर मग तुम्ही त्याचा इन्शुरन्स काढायचं का म्हणले? कसे इन्शुरन्स काढणार? कोणत्या कायद्यात बसणार आहे?
काय बसते का बायला?
हे कायद्यात आहे का? शेतकऱ्यांना फसवता काय तुम्ही? एकीकडे तुम्ही सांगताय आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचा इन्शुरन्स काढू, मग तो कोणत्यात काय?
म्हणजे मतांची लालूच दाखवण्यासाठी, मतांची लालूच दाखवण्यासाठी.
मतांची लालू दाखवण्यासाठी. मग आता तुम्हाला मतं पाहिजे, शेतकऱ्यांना येऊ द्या ना. आमचं म्हणणंच आहे शेतकऱ्यांनी आलंच पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशावर हे सगळं उभं आहे, ज्या शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशावर बाजार समिती चालते, ज्या शेतकऱ्यांच्या बाजार समिती बाजार समितीत माल घालण्याला सन्माननीय सभापती डिझेल घालून बाजार समितीची गाडी फिरवतात, कुठेही नेतात, याला बंधन नाही पाहिजे. शेतकरी तिथे आलाच पाहिजे, शेतकऱ्यांनी आपलं मत मांडलंच पाहिजे, या मताचे आम्ही आहोत.
आल्याच पाहिजे.
त्याच्यामुळे माझे हात जोडून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही शंभर टक्के तिथे या, तुमचं स्वागत आहे.
नाही आता समजा जो काय बायलॉज असेल तो असेल, ह्या वार्षिक सभेमध्ये तो बायलॉज बदलण्याचा प्रयत्न होईल.
शंभर टक्के करू आपण, आपण तसा ठराव मांडू, अडचण काय आपल्याला ठराव मांडायला अडचण काय?
आता मार्केट कमिटीने हे टेम्पररी व्यवस्था केली आहे, ती व्यवस्था केली त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन का पूर्वी जागा खराब होती आता चांगली झाली हे दाखवण्याचा प्रयत्न
साहेब परत तुम्हाला थोडं मागं येतो. तुमच्याच मुलाखतीला आता सुरुवातीला मी अभिनंदन केलंय, उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. मी पहिलं अभिनंदन हे केलं, माझी सुरुवातच ती आहे की हे केलंय हे अभिनंदनीय आहे, पण शेतकऱ्यांचं करोडो रुपयाचं नुकसान होऊ नये झालंय याच्यात दुःख आहे, हे वाईट आहे. कारण की हेच दोन हजार दहा सालापासून आजपर्यंत दहा पंधरा वर्षापूर्वी जर होऊन गेलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. शेतकऱ्यांच्या अडचणी दूर झाल्या असत्या, व्यापाऱ्यांच्या अडचणी दूर झाल्या असत्या, जे माल खराब झालेत त्याच्या बाबतीमध्ये काही झालं असतं. आणि आता परत तुम्हाला सांगतो, ही जागा जी आहे ना, जी पाठीमागची जागा तुम्ही पण म्हणता, मी तुम्हाला चॅलेंज सांगतो, वन डे एका दिवसा ऐका ना, एका दिवसामध्ये दोन जेसीबी लावले तर सगळी जागा एका दिवसामध्ये सपाट होईल.
नाही, आपण जाऊन पाहू, मी मी म्हणतो म्हणून नाही.
सकाळपासून
मी घेतो टेंडर, मला पैसे देऊ नका, आम्ही तसे पण कॉन्क्रिटीकरण जुन्नरच्या बाजार समितीत केले आम्ही तीन संचालकांनी.
पदर पैशात.
इथं आम्ही पदर पैशांनी करू नये, एका दिवसात सपाट करून देतो. दोन जेसीबी लावले साहेब. बघा, जे आमच्यामध्ये एक म्हण आहे, बोलू नये खरं तर, आता माफ करा, पण जुंद्री आहोत आपण. जिला नाही बारा नांदायचं तिला बारा बुधीन, फोडलं कपाळ बांधली चिंदी, का तर नवरा मारतो. हे कारण सांगायचं असतं साहेब, शंभर टक्के जागा वापरात येण्याजोगी आजच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका. जो अधिकारी आहे त्यालाही त्याचं भोगावं लागणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट, आमचे सन्माननीय संचालक मित्र तुमच्या बाईटमध्ये जे बोललेत ना, त्यांनी एक कबुली दिलेली आहे.
सारंग घोलप,
काय सांग सारंग गोलपांनी काय कबुली दिली? तुम्ही प्रश्न विचारला त्या दहा एकराचं काय, त्यांनी मान्य केलंय का ती मोजलेली नाही? साहेब, आपण दहा एकर जमीन घेतो तीस कोटीची आणि त्याची अजून मोजणी नाही.
मग तुमच्या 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 संचालकाने तुम्हाला स्पष्टपणे पण संचालकांनी सांगितलंय
आमचे मुद्देच ते बारा एकच्या हा आप नाही नाही आम्हाला आम्हाला आमच्या संचालकांनी अप्रत्यक्षरित्या पाठिंबा जाहीर केलेला आहे. सारंग शेठचे मनापासून धन्यवाद की त्यांनी ते मान्य केलंय. बारा एकच्या मंजुरीतल्या ज्या त्रुटी त्रुटी नाही, जे बेकायदेशीरपणाने खरेदी केले, आम्ही जे म्हणलो ना किरणराव, ते हेच आहे.
की आम्ही बे बेकायदेशीर ते तसंच आहे, तसंच
बारा एकच्या परवानगीमध्ये तेच म्हटलेले आहे. त्या अनेक मुद्द्यांना मोडून तोडून कायदा वाटोळ करून टाकलेले. परत आम्ही तेच सांगतोय की ही जी जागा आहे ही चांगली होती, आजही आहे आणि ती उद्याही चांगली.
आहे.
आम्ही या जागेला कधीही विरोध केलेला नाही.
काही वर्षापूर्वी या ठिकाणी धनामितीचा लिलाव होत होता, तो बंद का झाला?
होत होता हे आता त्यांना विचारलं पाहिजे. त्यावेळेला आम्ही संचालक नव्हतो.
तुम्ही काल विचारलं का नाही तुम्ही त्या
तुम्ही संचालक आहात
नाही नाही आम्ही संचालक नव्हतो त्यावेळेला काहीतरी त्रुटी आढळल्या असतील, चोरीमारी होत असेल.
संचालकांना? नाही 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 काल
आता मला सांगा साहेब, तुम्ही आता तुम्ही घर बांधून ठेवले, आता इथं कंपाऊंड करणं वगैरे, खरं तर सुरुवात काय असते, तुमच्या जागेची मालकी पहिली झाली पाहिजे, चारी बाजूने तुमचं कंपाऊंड झालं पाहिजे.
कंपाऊंड झालं पाहिजे.
हा, तुम्ही बाहेरच्या भिंती बांधायच्या ठेवल्या आणि आतमध्ये घरात राहायला गेले. अभिनंदन याच करताय. आता याच्यासाठी बाजार समितीचा पाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी आहेत. कदाचित त्यावेळेला तेच झालेलं होतं.
आणि ते आडतदारांचे पैसे वगैरे असणार, त्याचं संरक्षणाचं काय?
ते आता बाजार समिती करेल ना, सेक्युरिटी गार्ड ठेवेल.
बाजार समिती पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.